एक तर समाजासाठी काहीतरी द्यावं लागतं. समाजात जन्माला आल्याच्या नंतर समाजासाठी काहीतरी द्यावं लागतं. त्या उद्देशानं पण हा एक उपक्रम आहे आणि हा एक उपक्रम आहे सामाजिक क्षेत्रात.
तर आता म्हणलं जातं ही तुमचा बछडा आहे, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय, ही वामनदादा कर्डकांची कविता आहे. या कविता तुमच्या डोक्यात शिरल्यानंतर तुम्हाला वाटलं की आपल्या हातात तूप आहे, आपल्या हातात साय आहे किंवा बरंचसं काय आपल्याकडे आहे, त्यातलं आपण काहीतरी समाजाला देणं लागतोय म्हणून तुम्ही हे उपक्रम चालू केला किंवा काय, आमच्या बघण्याला काय सांगाल?
हा जो उपक्रम आहे, कोणाच्या हातामध्ये तूप आहे, कोणाच्या हातामध्ये हे आहे, तो भाग वेगळा. काही लोकांना ते पण मिळत नाही. काही लोकांना दिवाळीच्या दिवशी असेल त्यांची व्यवस्थित चूल पण नाही पेटत. बरेचसे लोक मोठ्या मॉलमध्ये हे करतात, दिवाळी साजरी करतात. पण जे जे असे लोक आहेत की त्यांच्या घरी चूल पण नाही पेटत, तर त्या उद्देशाने आम्ही अनेक असे सामाजिक उपक्रम पाठवतो.
म्हणजे तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे, हे जे समाजामध्ये जे तुफान पसरतंय त्या तुफानाचे दिवे होऊन तुम्ही समाजातल्या लोकांना काहीतरी आपण देणं लागतो ह्या उद्देशानं तुम्ही आपले फुल नाही फुलाचे पाकळे म्हणून समाजाला देताय. धन्यवाद दादा, तुमची खूप चांगली संकल्पना आहे. भैया तुझं नाव काय? हा, कृष्णा, तुझं पूर्ण नाव सांग आमच्या बघणाऱ्याला.
पूर्ण नाव सांग.
बालाजी राजे.
ओके कृष्णा,
बालाजी राजे.
पूर्ण नाव काय?
बालाजी राजे.
कृष्णा बालाजी.
बालाजी नाव.
ओके, धन्यवाद कृष्णा. आता एवढ्या लोकांना अन्नदान करून तुला कसं काय वाटतंय? चांगलं वाटतंय किंवा काय, आमच्या बघणाऱ्याला काय सांगशील? चांगलं वाटतंय. धन्यवाद दादानो. तुम्ही हा जो उपक्रम चालू केलाय हा माऊलीच्या वारीमध्ये पायी वारी पंढरपुरापर्यंत जाणारच आहे आपण, असू नसू, परंतु ह्या वारीमध्ये आपण काय नाही काय समाजाचं देणं लागतो. ह्या हिशोबानं तुम्ही जे देणं देताय, समाजाची जी सेवा करताय त्याच्याबद्दल सर्वप्रथम तुमच्याकडून, तुमचं माऊलीकडून, आमच्याकडून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.